आहे. आपल्याला थोडीशी ठेच लागली का आपण काय बोलतो? आई ग. पण मोठा ट्रक जर आपल्या अंगावर येत असेल तर आपण काय, बाप रे. तेव्हा बाबांची आठवण येते की नाही आपल्याला? तर अशीच एक बापूस नावाची कविता तुमच्या सादर करतो. आगरी कविता आहे बघा. बापूस माझा जाम भारी, राब राब राबतो शेतकरी. बापूस माझा जाम भारी, राब राब राबतो शेतकरी. त्याच्या घामाच्या थेंबा पायी आम्हाला मिळत भाकरी. त्याच्या घामाच्या थेंबा पायी आम्हाला मिळत भाकरी. त्याने शिकविलं आम्हाला धरा शिक्षणाची कास. त्याने शिकविलं आम्हाला धरा शिक्षणाची कास. अत्तराचे भारी वाट, त्याचे घामाचा तो वास. अत्तराचे भारी वाट, त्याचे घामाचा तो वास. शालीन जावाला भारी बुटा, हानील म्हागाच्या त्या बॅगा. शालीन जावाला भारी बुटा, हानील म्हागाच्या त्या बॅगा. सौता फिरत अनवाणी, कवऱ्या पायाला त्या भेगा. सौता फिरत अनवाणी, कवऱ्या पायाला त्या भेगा. कवर उन्हाल पावसाल, असो कडाक्याची थंडी. कवर उन्हाल पावसाल, असो कडाक्याची थंडी. नव कपरा मन देई, त्याला भोक पडलेली ती बंडी. नव कपरा मन देई, त्याला भोक पडलेली ती बंडी. आता शेवटी हे सगळं झाल्यानंतर तो माणूस विचारतोय, त्याच्या आई वडील, आई बाबा नाही आहेत, बाबा पण नाही आहेत, तर तो कवी त्या शब्दात असं बोलतो की, ऐक ऐक र माझा देवा, नको जीवा लावू घोर. ऐक ऐक र माझा देवा, नको जीवा लावू घोर. माझा बाप माणूस धार, मागणं मागतो आम्ही पोर. माझा बाप माणूस धार, मागणं मागतो आम्ही पोर. मागणं मागतो आम्ही पोर. मागणं मागतो आम्ही पोर.
क्या बात है!